bhatambrakilla पाहण्यासाठी आलो आहे. गाव भातांब्रा, तालुका भालकी, जिल्हा बिदर. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे औचित्य साधून आज आपण भालकीमधील हा किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. भुईकोट आहे, छोटेखानी किल्ला आहे व सध्या नूतनीकरणाचे काम चालू आहे. सुंदर किल्ला आहे. सर्व गडफेरी आपण करू. त्यानंतर आपणाला एकूण या गडावर बुरुज पाहिले तर एक मी उभा येतो, एक दोन तीन चार पाच सहा सात ते आठ बुरुज आपणाला पाहायला भेटतात. आपण आता या तटबंदीवरून फिरत असताना आपणाला या ठिकाणी जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी या आपल्या बंदुकीचा मारा करण्यासाठी जंगया वगैरे व्यवस्थित अशा पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी या नूतनीकरणाचे काम चालू असल्यामुळे गडाचे सौंदर्य पुन्हा अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. खूपच सुंदर बोलावं लागेल याला. बसव कल्याणचा किल्लासुद्धा असंच रिस्टोरेशनचं काम करत होत आहे तिथंही. आणि आपण आता या बाहेरच्या बुरुजावर आता आलो आहे, या कोपऱ्यातल्या बुरुजावर. आणि या ठिकाणी जर आतील भाग पाहिला तर पूर्ण व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक विहीरसुद्धा आहे समोर आणि तो आतील भाग तसा आत गेल्यानंतर आपण पाहू. या बुरुजावर आता जाऊ. या बुरुजावर आहे. अशाच सर्व बुरुजांची जी रचना आहे ही अशी आहे, एक समान. आणि या बुरुजावरून आपणाला किल्ला पुन्हा व्यवस्थित पाहता येतो. एक दोन तीन, तसेच हा एक चार पाच सहा आणि सात, सात बुरुज आहेत एकूण. बाहेरच्या बाजूस भातांब्रा हे गाव व्यवस्थित पाहायला भेटत आहे. छोटेखानी गाव आहे, खूपच सुंदर आणि आजूबाजूला भात शेती वगैरे पाहायला भेटत आहे. भालकीपासून सात किलोमीटर लांब व बसव कल्याण या किल्ल्यापासून साधारण हे अंतर चाळीस किलोमीटर आहे. एक तासामध्ये आपण पोहोचून जातो किल्ल्यावर. प्रत्येक बुरुजावर आतमध्ये चढण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आहे व तसेच आपणाला आता बुरुजामध्ये सुद्धा पहारेकऱ्यांच्या या आपणाला इथं असे बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटतात. हा जो आतील वाडा आहे तो वरून आपणाला असा पाहायला भेटत आहे. मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आला आहे. या ठिकाणावरून सुद्धा आपण वर येऊ शकतो. या ठिकाणी एक बुरुज आहे, हा सुद्धा असाच सेम आपण जो अगोदरचा पाहिला त्याच पद्धतीचं हे सुद्धा काम आहे. हा पाण्याचा हौद आहे. भालकी किल्ल्याचा हा मुख्य भाग समोर पाहते आणि आपण या किल्ल्याची सफर करत आता या शेवटच्या बुरुजावर पोहोचू. याची रचना पाहिली तर खूपच सुंदर आहे. आता या बुरुजावर जाता येत नाही, नाही मार्ग नाही जाण्यासाठी.
बसवकल्याणचा किल्ला, भातांब्राचा किल्ला, भालकीचा किल्ला व तिथून पुढं पाच किलोमीटर रामेश्वर या ठिकाणी असणारा किल्ला एका दिवसात पाहून होतात.
बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या व यासह पूर्ण पाहायला भेटत आहे. इथून वर वर जाण्याची सोय आहे. सुंदर असं रेस्टोरेशनचं काम चालू आहे किल्ल्याचं. लवकरच किल्ला चांगल्या सुस्थितीत पाहायला भेट आपणाला.
बिदर जिल्ह्यामध्ये एकूण दहा किल्ले आहेत. बसवकल्याण, भातंब्रा, भालकी, रामेश्वर, कोटगयाल, मुधोल बुद्रुक, बिदरचा किल्ला, हापशीकोट व त्याच्यानंतर हनकुनी या ठिकाणी किल्ले आहेत.
हे मुख्य आकर्षण किल्ल्याचे.
समोर खाली महादरवाजा आहे.
किल्ल्याला चारी बाजूने व्यवस्थित असा खंदक आपणाला पाहायला भेटतो. वरील टॉप बाजू सुद्धा जायला रस्ता आहे.
बसवकल्याणचा किल्ला जेवढा भव्यदिव्य आहे तेवढाच हा सुद्धा भातंब्र्याचा किल्ला आहे आणि याला खंदक आहे व आतील बाजूस सध्या नूतनीकरणाचे काम चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या किल्ल्याचे सौंदर्य आणखीनच खुलून येणार आहे. आपण या भागात आल्यानंतर बसवकल्याणचा किल्ला हा भालकी, रामेश्वर, मुधोल, कोटगयाल हे सर्व किल्ले पाहावे. आपण आता हा किल्ला पाहिला व त्याच्यानंतर आलो आहे ते भालकी या शहरातील किल्ला पाहण्यासाठी.
होय, इथून का?
हा, इथून हे जे मेन रोडला ना तिथून जायचं आहे.
थांब. होय, चल चला वरनं बघू एकदा.
वरनं बघायला असतं तर मध्ये जायला.
चला की.
हे बंद करायचं.
हम्म, जेल.
हां, जे.
या ठिकाणी आपल्याला जेल आहे. या बाजूस गडी गणेश मंदिर आहे. याला गडी बोललं जातं. हे गडी गणेश मंदिर आहे. गणेश मंदिर आणि हा असा किल्ला. चला, जेल आहे तिथे.